गोगावले सर, दोन प्रश्न आहेत. एक तर पहिलं की ठाकरेंना सोडण्याआधी तुमचं त्यांच्याशी कसा स्नेह होता, कारण तुम्ही त्यांचं कौतुक करायचे भाषणांमध्ये किंवा तेही तुमचं हे कौतुक करायचे, आणि सोडल्यानंतर त्यांनी काही लोकांशी संपर्क केला होता, तर तुमच्याशीही काही संपर्क झाला होता का?
माझ्याशी संपर्क नाही झाला आणि माझ्याशी संपर्क कसा करणार, कारण या सगळ्यामध्ये पहिल्या क्रमांकाला आम्हीच होतो ना, जे त्या मुख्यमंत्र्यांबरोबर जाण्याचा संबंध आमचे पहिला चांगलाच होता, त्याबद्दल दुमत नाही आहे. अडचणी मी मगाशी सांगितल्यात, न भेटणं, न बोलणं आणि एखादी गोष्ट सांगितल्यानंतर ती ऐकून घेऊन त्याची खात्री करायला पाहिजे. मी या मताचा माणूस आहे. मला कोणी येऊन काही सांगेल, आता कार्यकर्ते आम्हाला येऊन सांगतात की बाबा हा असा आहे, तो तसा आहे, डायरेक्ट त्याच्यावर अटॅक नाही करायचा, तुम्ही खात्री करा ना. कधी कधी आपल्या माणसाचं चुकलेलं असतं आणि आपण त्याचीच पाठराखण करतो, ते कधी करायचं नसतं. ह्या काही घडामोडीतूनच जर किंवा आम्ही जेव्हा तक्रार करायचो, मग असे काही लोकांची तुम्ही नावं घेतलीत त्या संदर्भात वस्तूची तपास त्यांना बोलवा, आम्हाला बोलवा.
नाही, कोणाची नावं मला एकदम सुनील, म्हणजे आम्ही खूप नावं घेतली, आपण स्पेसिफिक जाऊया ना.
तुम्ही मागाशी घेतलीत ना काही नावं,
सुनील तटकरे, अजित पवार, नंतर
अजितदादांच्या इथपर्यंत आमचा जाण्याचा कशाला योग आला आहे,
अच्छा ठीक आहे, सुनील तटकरे, अदिती तटकरे.
कशाला आता नावांचे उल्लेख करून घेते आमच्याकडनं. भाताचं एकच शीत रापायचं असतं, भात शिजलाय का नाही तो कळायला पाहिजे, तर सवासणींना विचारा, लक्षात आलं का? अख्खा भात असा नाही कोण चिडवत बसत, तसं तुम्हाला पण समजायला पाहिजे आम्ही काय बोलतोय ते. प्रश्न असा आहे की ज्यावेळेला एखादी तक्रार जर गेली तर त्याची ती तहकीकात करायला पाहिजे की बाबा हे काय खरं आहे काय नाही, मग कदाचित मी खोटं सांगतोय का, की आपल्यामध्ये बेबनाव काय करतोय का, हा मुद्दा होता.